राज्यातील 288 मतदारसंघांपैकी शेवटच्या नंबरवर असणाऱ्या जत या मतदारसंघामध्ये प्रचंड चुरस पाहायला मिळते. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जत येथे भारतीय जनता पक्षाच्या वतीने आयोजित केलेल्या बैठकीत भूमिपुत्रांच्या प्रश्नावरून वादावादी झाली होती. या वादामुळे भाजपामध्ये सुरू असणारी धुसफूस निवडणुकीच्या तोंडावरच उफाळून आली होती. हा वाद आमदार gopichand padalkar व भाजप प्रचार प्रमुख tamangouda ravi patil यांच्या गटात झाला होता. दोघांचे समर्थक एकमेकांना भिडल्याने तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. जत विधानसभेसाठी भाजपचे विधान परिषदेचे आमदार gopichand padalkar, tamangouda ravi patil, Prakashrao Jamdade, Shankar Wagare, doctor Arali हे इच्छुक होते. या ठिकाणी महायुतीकडून भाजपचे विधान परिषदेचे आमदार gopichand padalkar यांना तर महाविकास आघाडीकडून विद्यमान आमदार vikram sawant यांना उमेदवारी देण्यात आली आहे. भूमिपुत्र विरुद्ध उपरा अशी स्थिती या मतदारसंघात निर्माण झाली आहे. भाजपचेच माजी सभापती tamangouda ravi patil हे सुद्धा बंडखोरी करत निवडणुकीत उतरलेत. या तिन्ही उमेदवारांमुळे या ठिकाणी अधिकच रंगत निर्माण झाली आहे. Sangli जिल्ह्यातील jat vidhansabha मतदारसंघाची नेमकी राजकीय स्थिती काय आहे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोरी घायवट आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. जत पूर्व भागामध्ये माजी सभापती tamangouda ravi patil यांना मानणारा मोठा वर्ग आहे. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी कन्नड भाषिक सुद्धा मोठ्या संख्येने असल्याने त्यांची मते tamangouda ravi patil यांना मिळणार असं जवळपास निश्चित झालंय. त्याचप्रमाणे महायुतीचे उमेदवार यांना पूर्व भागातूनच चांगल्या पद्धतीने मतदान होऊ शकते. मात्र या दोन्ही उमेदवारांना पश्चिम भागातून अगदी अत्यल्प प्रमाणात मतदान होण्याची शक्यता आहे. त्याचे कारण म्हणजे त्या ठिकाणी जनसंपर्क कमी आहे आणि कार्यकर्त्यांची नाराजी सुद्धा जास्त आहे. या भागामध्ये विविध विकास कामे vikram sawant यांनी केल्याने त्यांनाच विधानसभेमध्ये पाठवून आपल्या भागाचा विकास करावा अशी मागणी सर्वसामान्यांकडून केली जाते. जत मतदारसंघामध्ये दोन आमदार आणि भाजप बंडखोर यांच्यात होत असलेली तिरंगी लढत जिल्ह्यात लक्षवेधी ठरली आहे. निवडणूक प्रचाराच्या अंतिम टप्प्यात जातीयवादाकडे झुकू पाहणारी ही निवडणूक भूमिपुत्र विरुद्ध परका या पातळीवर आली असून काँग्रेसच्या विद्यमान आमदारांवर निष्क्रियतेचा आरोप करत मतदान मिळवण्याचा प्रयत्न सध्या सुरू आहे. जतमध्ये प्रामुख्याने धनगर आणि लिंगायत यांचे मतदान मोठ्या संख्येने आहे. तसेच मराठा समाजाचेही मतदान या ठिकाणी निर्णय बदलू शकणारे आहे. त्यामुळे सध्या तरी या ठिकाणी काटेकी टक्कर असणार आहे. महायुतीचे उमेदवार gopichand padalkar यांच्या पाठीमागे धनगर समाज मोठ्या संख्येने उभा आहे, पण मराठा समाज किती प्रमाणात त्यांच्या पाठीमागे राहील याचा अंदाज बांधणे कठीण मानतंय.
कारण vikram sawant मराठा समाजाकडून येत असल्याने त्यांना मराठा समाज मोठ्या प्रमाणात यावेळी मतदान करेल याची शक्यता नाकारता येत नाहीये. अशा सर्व परिस्थितीत मराठा विरुद्ध धनगर आणि लिंगायत अशी जर निवडणूक झाली तर विजयी कोण होईल हे 23 तारखेशिवाय समजणार नाहीये. tamangouda ravi patil हेही किती मतदान घेणार यावर दोन्ही उमेदवारांचा जय आणि पराजय अवलंबून असणार आहे. या निवडणुकीत आमदार विश्वजित कदम यांची आमदार विक्रमसिंह सावंत यांच्यासाठी तर उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांची आमदार gopichand padalkar यांच्यासाठी प्रतिष्ठा पणाला लागली आहे. भाजपचे माजी आमदार विलासराव जगताप यांनी जत स्वाभिमानी विकास आघाडीच्या झेंड्याखाली tamangouda ravi patil यांना पुढे करून अजूनही आपले मतदारसंघावर वर्चस्व असल्याचे दर्शवण्याचा प्रयत्न चालवलाय. मागील 2 वर्षांपासून विधान परिषदेतील आमदार gopichand padalkar यांनी जतमध्ये राजकीय पेरणी सुरू केली आहे. आमदार पदाची मुदत अजून 2.5 वर्ष शिल्लक असून देखील जतची उमेदवारी भाजपने त्यांना दिली आहे. गेल्या 4 वर्षांपासून जतमध्ये विधानसभेसाठी तयारी करत असलेल्या tamangouda ravi patil यांना मात्र बाजूला करण्यात आलंय. यातून तालुक्याचा स्वाभिमान म्हणून माजी आमदार जगताप यांनी बंडखोरीचे नेतृत्व हाती घेत काँग्रेस व भाजप समोर आव्हान उभं केलंय. विद्यमान आमदार vikram sawant यांनी या भागातील 65 गावांमध्ये पाणी प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घेतला होता. त्यासाठी त्यांनी कर्नाटक सरकारमधील काही आमदार आणि मंत्री यांना त्यासाठी विनवणी केली होती आणि तुबची बबलेश्वर या सिंचन योजनेतून या 65 गावांसाठी पाणी उपलब्ध सुद्धा करून दिलं होतं. तसेच त्यांनी काही ठिकाणी विकास कामांसाठी निधी मोठ्या प्रमाणात दिला आहे. महायुतीचे उमेदवार gopichand padalkar यांनीही विधानसभेसाठी जोरदार तयारी केलेली आहे. जवळपास 2 वर्ष त्यांनी या मतदारसंघामध्ये भेटीगाठी घेऊन विविध विकास कामांना निधी देत त्या ठिकाणी आपले स्थान निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय. जतमध्ये उद्योगाचा जसा अभाव आहे, यामुळे शेळी, मेंढी पालन या मुख्य व्यवसायांबरोबरच साखर कारखान्यासाठी ऊसतोड मजूर पुरवणारा तालुका अशीच ओळख आजपर्यंत होत आली आहे. कर्नाटक सीमेलगत असल्याने विकास कामांची तुलना सामान्य लोकच कर्नाटकशी करतात. सीमेपलीकडचे कृष्णेचे पाणी आले आणि आमच्या तालुक्यात मात्र दुष्काळ अशी स्थिती असल्याने सीमेलगत असलेल्या 48 गावांनी कर्नाटकात स्थलांतर करावे अशी मागणी उचलून धरली होती. यानंतर म्हैसाळ सिंचन योजनेला मान्यता मिळाली. gopichand padalkar हे आटपाडीतील असल्याने भूमिपुत्र विरुद्ध परका असा प्रचार सध्या सुरू आहे. तर काँग्रेस आमदार सावंत यांनी तुबची बबलेश्वरचे पाणी आणल्याने भांडवल करत मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न चालवलाय.
तालुक्याचे राजकारण जातीयवादावर जात असल्याचा बंडखोरांचा आक्षेप असून यापूर्वी अशी स्थिती कधीही नव्हती असा दाखला दिला जातोय. भाजप नेतृत्व पडळकर यांना उमेदवारी देणार अशी चर्चा सुरू असताना माजी आमदार विलासराव जगताप यांनी थेट बंडाचे निशाण हातात घेऊन आमच्यावर उपरा उमेदवार लादू नका अशी मागणी भाजपच्या राज्य नेतृत्वाकडे केली होती. परंतु भाजपच्या नेतृत्वाने याकडे दुर्लक्ष करत gopichand padalkar यांना उमेदवारी दिल्याने या ठिकाणी जगताप यांच्यासह भाजपचे स्थानिक कार्यकर्ते दुखावले गेले. त्यांनी थेट tamangouda ravi patil यांनाच या ठिकाणी अपक्ष उमेदवारी करण्यास भाग पाडले आणि सर्व नाराज भाजप कार्यकर्त्यांनी या ठिकाणी tamangouda ravi patil यांना साथ देण्याची भूमिका घेतली आहे. त्यामुळे स्थानिक भाजप कार्यकर्त्यांनी व नेत्यांनी भूमिपुत्र विरुद्ध उपरा अशी स्थिती या मतदारसंघासमोर उभी केली आहे. आपल्याला काय वाटतं, आगामी निवडणुकीमध्ये jat vidhansabha मतदारसंघात राजकारणातील जातीय समीकरण कशी जुळून येतील? अनेक समस्यांनी त्रस्त असणारे नागरिक जतच्या जातीयवादाकडे झुकणाऱ्या लढतीत कोणाला साथ देतील? जतची राजकीय रणनीती येणाऱ्या काळात कोण आखणार? याबद्दल तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.